इमानदार कार्यकर्त्यांना त्यांचा वापर केला जातो. इलेक्शन लढण्याच्या पाठचं कारणच हे आहे की मला समाजाचा विकास करायचा. या मतदारसंघात अणुशक्तीनगर मतदारसंघामध्ये माझा जन्म झाला. मी ह्या झोपडपट्टीमध्ये जन्माला आलो तर अणुशक्तीनगरला जर मी एक नंबरवरती नाही घेऊन गेलो अख्ख्या महाराष्ट्रात, पुऱ्या भारतात जरी म्हटलं तरी चालेल, तर मी माझं इलेक्शन कधी भविष्यात लढणार नाही.
सर्वांचे Samaj Katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण चेंबूर इथे आलो आहोत. विधानसभा उमेदवार अणुशक्तीनगर एकशे बहात्तर मधून B S P अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे सर. सरांचं आतापर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. बाबासाहेबांचा पुतळा सुप्रीम कोर्टाबाहेर उभारण्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार केला आणि यशस्वीरित्या सुप्रीम कोर्टाबाहेर तो पुतळा उभारण्यात आला आहे. तसेच त्यांनी दलित पॅन्थर संघटनेचे दीपक केदार व त्यांच्यासोबत जे युवक होते त्यांच्यावरती मध्यंतरी जी काही कायदेशीर कारवाई करण्यात आली होती त्यातूनही त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम ॲज अ ॲडव्होकेट केलेलं आहे. अशी अनेक कामं साहेब अनेक वर्ष करत आहेत. तर आपण आज त्यांचा एक भावी आमदार किंवा एक उमेदवार म्हणून आपण एक त्यांचं आज बाईट घेणार आहोत. तर सर, सर्वात पहिला मी तुम्हाला प्रश्न असा विचारतो की आपण बहुजन समाज पार्टी अर्थात बहन मायावती यांच्या पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहात.
होय.
महाराष्ट्रात एकंदरीत जी राजकीय परिस्थिती आहे या राजकीय परिस्थितीमध्ये पूर्वी असं म्हटलं जायचं की आंबेडकरी समाजामधील जे काही पक्ष विचाराचे आहेत ह्यांच्यात अनेक गट आहेत, मात्र आता सर्वांचेच गट आहेत. अशा या राजकीय वातावरणात आपल्याला काय वाटतं, आपल्याला कशी संधी आहे?
सगळ्यात पहिलं तर मला एका गोष्टीचं दुःख हे आहे की आपल्यामध्ये गटतट नको आहेत. कारण ही जी भूमिका ॲक्च्युली विरोधकांनी करायला पाहिजे ते आपणच स्वतः करतोय, आपणच त्यांचं काम सोपं करतोय, गटतट वाढवून, आणि आपण स्वतः कमजोर होतोय त्यातून. माझी हीच भूमिका आहे की नॅशनल पार्टी आहे बहुजन समाज पार्टी, आणि सर्वांनी ह्या छत्रछायेखाली यावं. म्हणजे बहुजन समाज पार्टीच्या बरोबर आपण सर्वांनी एकत्र आलो तर देशामध्ये नक्कीच काहीतरी चांगलं घडू शकतं आपल्या पक्षाकडून. कारण सगळ्यांनी हेवे दावे जर असे कायम मनामध्ये ठेवले तर समाजाचं नुकसान आहे, यातून समाज विखुरला जातो आणि जे मतदार आहेत किंवा जे आपल्या समाजामध्ये जे मागासलेली लोक आहेत किंवा त्यांचं इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत, जाती जमातीमध्ये जे भेदभाव निर्माण झालेला आहे आजच्या घडीला, म्हणजे खूप मी आता ॲज अ ॲडव्होकेट बघतो ना तर न्याय मिळत नाही. जोपर्यंत आपण सत्तेत येत नाही ना तोपर्यंत आपल्यावरचा अन्याय हा शंभर टक्के संपणार नाही, हा ही गॅरंटी आहे माझी. कारण काय होतं ना, ज्यावेळेस आपण कुठल्या अधिकाऱ्याकडे जातो किंवा आपण बघतो की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, पण आपल्या सत्तेत कोण नसल्या कारणाने त्या गोष्टी आपल्याला ह्या होतात की न्याय मिळत नाही प्रॉपर.
अर्थात आपण ऍडव्होकेट म्हणून कार्यरत आहात, पण जसं आपण म्हणत आहात की सत्तेचे वाटेकरी होणं गरजेचं आहे आणि आमदारकीसाठी आपण उभा आहात, तर काय लोकांचा काय प्रतिसाद कसा येतोय आणि काय लोकांचे प्रश्न काय आहेत?
लोकांचे प्रश्न खूप आहेत. आता ह्या मतदारसंघात अणुशक्तीनगर मतदारसंघामध्ये माझा जन्म झाला. पांजरपोळ गौतम नगर इथे माझा जन्म झाला. लहानाचा मोठा मी ह्याच एरियात झालो. या एरियामधल्या ज्या काही म्हणजे परिस्थिती आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत, माझ्यापेक्षा जास्त कदाचितच कुणाला माहिती असतील. कारण मी स्वतः लहान असताना इथे आम्हाला पाण्याचे एवढी प्रॉब्लेम्स होते तर मी स्वतः डोक्यावरती पाण्याचे हंडे एक किलोमीटरवरनं घेऊन आलेलो आहे. इथले गटर वगैरे असायचे, मच्छरचा प्रॉब्लेम, पाणी प्रॉपर नाही. काही मंत्री संत्री होऊन गेले, त्यांनी आश्वासनं दिली. काही लोकांनी तर असं पण केलेलं आहे की पाईपलाईन टाकली आणि मतदान हारल्यामुळे पाईपलाईन काढून घेऊन गेलेले आहेत. म्हणजे असे जर लोक प्रतिनिधी निवडून देणार असतील तर समाजाचा विकास कसा होईल? ॲक्च्युली इथल्या परिस्थिती बाहेरनं आलेल्या लोकांना आमच्या परिस्थिती माहिती नाहीत. त्यांना फक्त काय त्यांचा उद्देश साध्य करून आमदार खासदार होऊन आयुष्य आरामातली जिंदगी जगायचा एक उद्देश असतो. त्यामुळे ते स्वतः तर उभं राहतात राहतात नंतर त्यांचे नातेवाईक त्यांच्या घरातलेच लोकांना उभं करतात. बरेच जे कार्यकर्ते कष्ट करून त्यांच्यासाठी कामं केलेले असतात किंवा त्यांना अपेक्षा असते भविष्यामध्ये की आम्हाला पण तो एक चान्स मिळेल, तशा लोकांना डावललं जातं. त्या इमानदार कार्यकर्त्यांना त्यांचा वापर केला जातो. त्यांना फक्त सतरंजी झेंडे वावर लावण्यासाठी आणि उतरवण्यासाठी एवढा त्यांचा वापर केला जातो. आणि जेव्हा मेन इश्यू येतो, म्हणजे जेव्हा त्यांना त्यांचं स्किल दाखवण्याची वेळ येते किंवा त्यांना ती संधी उपलब्ध होत नाही, ती संधी ॲक्च्युली डावलली जाते. पैशाच्या जीवावरती सगळ्या गोष्टी होतात. आम्ही खूप जवळून आज ॲज अ ॲडव्होकेट मी पण बघतो आणि समाजामध्ये खूप भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचाराकडे बघून पण चीड येते खरं तर. कारण ज्या गोष्टीसाठी तुम्हाला सरकारने नेमलेलं आहे त्या सरकारने म्हणजे तुम्हाला त्यासाठी जे मानधन वगैरे दिलं जातं, पगार दिला जातो, त्याच्या व्यतिरिक्त लोक माणसाला वेठीस धरतात कामासाठी. या गोष्टीची मला मनापासून चीड आहे. मला जर कोण असं म्हणजे एकदा जर मी आमदार झालो सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि मला जर असं भ्रष्टाचारी कोण सापडला तर मी त्याची शंभर टक्के नोकरी खाणार आणि त्याला गजाआड जर नाही केलं तर मग आपलं नाव ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे.
हेच शिक्षण, हेच बाबासाहेबांचे विचार, त्यामुळेच सर्वसामान्य व्यक्तीमधून ज्यावेळेस आपण शिक्षित होतो आणि असा एज्युकेटेड उमेदवार आपल्या विभागातून उभा असतो तर कुठेतरी लोकशाही आणि संविधानाचं हे एक मोठं यश आहे की तुम्ही ज्यावेळेस कॅन्डिडेट म्हणून असता त्यावेळेस तुमची जात, धर्म, तुमचं शिक्षण, तुमची परिस्थिती ही बघितली जात नाही. प्रत्येकाला उमेदवार म्हणून उभा राहण्याचा अधिकार असतो आणि जनतेला आपला उमेदवार म्हणून निवडून देण्याचा अधिकार असतो. पण तसं असताना देखील कुठेतरी इलेक्शन म्हटलं की अनेक लोक इलेक्शनला एक कर्तव्य व्यतिरिक्त बाजार म्हणून पाहतात.
बाजार.
अनेक मतदारसंघामध्ये अशा गोष्टी होतात की जे आधीपासूनचे कॅन्डिडेट आहेत ते सतत निवडून येतात, भलेही त्यांनी काही काम केलं असावं किंवा नसावं. तर याविषयी जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
माझी जनतेला हीच म्हणजे कळकळीची विनंती आहे की तुम्ही काही रुपयांसाठी किंवा काही क्षणिक गोष्टींच्या सुखासाठी तुम्ही तुमचं पूर्ण पाच वर्ष कुणाच्या तरी अशा लोकांच्या हातात देता की त्या लोकांना तुमची काही एक पडलेली नाही. ठीक आहे ना, त्यांना तुमच्या प्रगतीचं काही घेणं देणं नाही, काही काही नाही. तुम्ही जरी समजा त्यांच्या दारामध्ये समजा आज निवडून दिलं तर एका नॉर्मलच्या सर्टिफिकेटसाठी तुम्हाला पूर्ण दिवस दिवस जाणार, तुम्हाला तिथे वाट बघायला लागणार आणि वाट बघून सुद्धा तुमची कामं होत नाहीत. आणि जी काही आश्वासनं दिलेली असतात, पोकळ आश्वासनं, ते पाच वर्षानंतर येऊन ते दाखवतात. मग लोक काय करतात, पाच वर्षानंतर निवडणुका आल्या मग हळदी कुंकाचे कार्यक्रम घ्यायचे, महिला जमवायच्या, वाटी लोटी द्यायची आणि त्यांचं मन वळवून घ्यायचे. म्हणजे पाच वर्षानंतर एक आहे एक छोट्या मोठ्या वाटी लोटी देऊन लोकांना खूप आनंद होतो, पण ते हे बघत नाहीत की गेल्या पाच वर्षापासून आमची जी परिस्थिती ती कायमच आहे. आमच्या मुलांकडे कोण लक्ष देत नाही. म्हणजे इथल्या ज्या परिस्थिती आहेत, कचऱ्यामधनं लोक समजलं त्या आयुष्य जगतात, मच्छर वगैरे त्या आयुष्य म्हणजे ती घाण वगैरे असते, त्या त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. मुलांना व्यवस्थित गार्डन्स नाहीत खेळायला, जे म महिला वगैरे आहेत, मुली वगैरे आहेत, तर त्यांच्या सुरक्षेचा काय विषय म्हणजे त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. पोलीस यंत्रणा, आपण पोलिसांच्या बरोबर त्यांना मदत करायला पाहिजे. आपलं एक नैतिक कर्तव्य, रिप्रेझेंटेटिव्ह म्हटल्यानंतर आपलं पण एक सामाजिक कर्तव्य असतं, त्याच्यावरती पण आपण फोकस करायला पाहिजे. काही त्यांच्याबरोबर बसून बाबा ह्या गोष्टींना कसं सॉर्ट आउट करता येईल, मुलांच्या, महिलांच्या, आता लहान लहान मुलींवरती किती म्हणजे आत्ताच्या घडीमध्ये आपण बघितलं एक ठाण्याला जो प्रकार घडला, लहान लहान मुलांवरती म्हणजे मुलींवरती बलात्कार वगैरे होतात. महिलांची सुरक्षा हे एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मिसिंग्स कितीतरी आहेत. माझा स्वतःचा एक मिसिंगचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये मी आता मी कोणाचं नाव नाही घेणार, एक मोठी नेता आहे, त्यांच्या भावाला म्हणजे सापडून देण्याचं माझ्याकडनं काम झालेलं आहे. मी ते काम केलं, म्हणजे त्या ग्रुपमधनं मी त्यांना ते सहकार्य केलं आणि त्यांचा भाव तो मिळवून दिला. तर सांगायचं तात्पर्य असं की एक सामाजिक बांधिलकी आहे आणि त्याच त्याच उद्देशाने मी इलेक्शनमध्ये उभा असतो. मला मला हे नको आहे की बा मी उभा राहणार आणि काहीतरी म्हणजे उगाचच आश्वासनं देऊन घरी, म्हणजे ही माझी भूमिका नाही. इलेक्शन लढण्याच्या पाठचं कारणच हे आहे की मला समाजाचा विकास करायचा. मी ह्या झोपडपट्टीमध्ये जन्माला आलो तर अणुशक्ती नगरला जर मी एक नंबरवरती नाही घेऊन गेलो अख्ख्या महाराष्ट्रात, पुऱ्या भारतात जरी म्हटलं तरी चालेल, तर मी माझं इलेक्शन कधी भविष्यात लढणार नाही.
अर्थात आता आपला हा विषय निघालाच आहे, तर मी जनतेसाठी आपला जाहीरनामा जाणून घेण्यात उत्साहित आहे. आपला जाहीरनामा काय आहे एकदा जनतेसाठी होऊन जाऊन द्या.
माझा जाहीरनामा हाच असेल की अणुशक्तीनगरमध्ये, अणुशक्तीनगर आत्ता सांगितल्याप्रमाणे टॉप मोस्ट म्हणजे ह्या पूर्ण मतदार जेवढी मतदार आहेत म्हणजे टू एटी एट जे आहेत महाराष्ट्रामध्ये, सर्वात एक नंबरला जर नाही गेला तर मग मला बोलायचं, त्या उद्देशाने माझं काम असेल. इथे सर्वांना जे लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, कारण इंग्लिश हा मीडियम जरी आपण महाराष्ट्रामध्ये असलो तर English is a universal language. जेव्हा तुम्हाला इंग्लिश प्रॉपर येते तर तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊ शकता, सस्टेन करू शकता आणि तुमचं कॅलिबर तिथे तुमचे स्किल्स दाखवू शकता. त्यामुळे माझा उद्देश असाच राहील की गव्हर्नमेंटची जी शाळा असेल ती के जीपासनं दहावीपर्यंत इंग्लिश मीडियम आणि टॉप मोस्ट चांगल्या प्रकारचं तिथे एज्युकेशन मिळावं, ही माझी पहिली भूमिका असेल. आता तुम्ही दुसरं जर पाहिलं तर आमच्या याच्यामध्ये अणुशक्तीनगरमध्ये शताब्दी हॉस्पिटल येतं, ते सरकारी हॉस्पिटल आहे. पण त्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही गेलात तर ते डिस्पेन्सरीपेक्षा बदतर आहे. तिथले डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्रिप्शन देणार आणि साईनला पाठवणार. किती पण मोठी इमर्जन्सी असेल तर माणसाच्या जीवाशी खेळण्याचा तो एक म्हणजे प्रकार आहे. तर मी त्या शताब्दी हॉस्पिटलला एवढं सॉफिस्टिकेटेड करेल, की एवढं टेक्नॉलॉजी हायटेकमध्ये बनवेल की सायनचे हॉस्पिटलचे जे असतील पेशंट्स ते शताब्दीला पाठवले जातील, अशा पद्धतीने मी ते हॉस्पिटल तयार करेल. प्लस इथे राहणारे एस आर एचा मोठा विषय आहे. इथले बिल्डर, इथले जे बिल्डर्स आहेत ते लोकांना फसवणूक करतात, त्यांच्याकडून त्यांच्याकडनं ॲग्रीमेंट्स करून घेतात. त्यांना एकदा जर त्यांचं घराचं डेमॉलिशन झालं तर तो माणूस त्याच्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये आला समजायचा. मग त्याला कसं म्हणजे त्याचं एक तर त्याला रेंट मिळत नाही, वर्षानुवर्ष त्याच्या मागे पुढे पळायला लागतं, ते घर पण त्याला पात्र अपात्राचा मोठा विषय आहे. त्यामुळे इथले जे एस आर एचा विषय आहे तो जाग्यावर बसून मी तो सॉर्ट आउट करणार. ज्याच्याबरोबर अन्याय झालाय ना त्याच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून उभा राहून त्याला ते मदत करणार, शंभर टक्के आपलं ते ध्येय आहे. आणि ही वकिली जी केली आहे मी तर लोकांना न्याय मिळवून देण्यासाठीच केलेली आहे. अशी कोणाशी म्हणजे समजलं ना ते माझं तो इंटेन्शनच नाही किंवा फसवे फसवेचे धंदे मला जमत नाहीत, मी करत नाही. माझं कसं स्ट्रेट फॉरवर्ड असतं, क्लिअर कट बोलतो, राग आला चालेल पण असं क्लिअर असतं, जे मनात आहे तेच चेहऱ्यावर आहे.
अर्थात समाज कट्टा या चॅनलचा उद्दिष्टच हा होता की प्रस्थापित जितके काही आता उमेदवार आहेत त्यांना ज्यावेळेस स्थानिक प्रश्नांविषयी विचारला जातं तर त्यांच्याकडे त्याचा जाहीरनामा जो असतो तो फक्त दिखावासारखा दिसणारा असतो, पण ज्यांनी ते तळागाळातनं भोगलेलं असतं तेच उमेदवार मला वाटतं की अशा प्रखर पद्धतीने व्यक्त होतात. आमचा समाज कट्टा या चॅनलचा फक्त एवढा उद्देश आहे की बाबासाहेब म्हणाले होते, लढला नाहीस तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. तू विकला गेलास म्हणजे तू विकला गेलास म्हणजे समाज कमजोर करशील.
येस,
तर मला वाटतं असा उद्दिष्ट नुसतं बाबासाहेबच नाही, असे महापुरुषांच्या अनेक जे लोक हितकारणी उद्दिष्ट आहे, हे उद्दिष्ट घेऊन जाणारे जे काही चांगल्या चरित्र्याचे उमेदवार असतील तर अशा उमेदवारांची तुम्ही निवड करावी असं आश्वासन किंवा असं एक विधान समाज कट्टा माध्यमातून करणं खूप गरजेचं वाटतं. म्हणून आम्ही स्थानिक पातळीतील जे काही आमदार आहेत, जे खूप प्रस्थापित आहेत असे नाही, त्यांना आपण इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद सर, आपण खूप चांगला इंटरव्ह्यू दिला आणि आपले स्थानिक प्रश्न आणि आपला जाहीरनामा आमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत आणलास, त्याबद्दल आपले आभार. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.